पाकणी येथील जिल्हा परिषद शाळेच्या वतीने आषाढी वारीनिमित्त दिंडी काढण्यात आली होती. या दिंडीमध्ये विठ्ठल रुक्मिणी यांच्याबरोबर संतांचा पेहराव करून मुलांनी सहभाग घेतला होता. सदरच्या दिंडीमध्ये मुलांच्या बरोबरच गावातील प्रतिष्ठित नागरिक, गावचे सरपंच बालाजी येलगुंडे व इतर ग्रामपंचायत सदस्य यांनी सहभाग नोंदवला होता. गावातील भजनी मंडळाने यामध्ये भाग घेऊन आणखी शोभा वाढवल्याचे एकूणच पाहायला मिळत होते. भजनी मंडळ बरोबरच गावचे सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी देखील टाळ मृदुंगाच्या नादात ठेका धरल्याचे दिसून येत होते. दिंडी गावात पोहोचल्यानंतर गावातील महिलांनी व पुरुषांनी विठ्ठल रुक्मिणीच्या पायावर पाणी ओतून सर्वांचे दर्शन घेतले. सदरील दिंडी यशस्वी करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भरत शिंदे, उपाध्यक्ष सेनाजी वाघमारे यांनी परिश्रम घेतले. गावातील अंगणवाडी सेविका, मदतनीस व त्यांच्या चिमुकल्यांनी देखील यामध्ये भाग घेतला होता. सदर दिंडी यशस्वी करण्याचे नियोजन शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती कुलकर्णी व त्यांच्या सर्व सहकारी शिक्षक यांनी पार पाडले. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना शेंगाचे लाडू व अल्पोपहार देऊन सदरील कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. दिंडी यशस्वी केल्याबद्दल मुख्याध्यापक यांनी सर्व गावकऱ्यांचे तसेच सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानले होते.